हो हाय गायज, मी SAURABH JADE तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय माझ्या एका नव्या व्लॉगमध्ये. तर गायज, हा माझा फर्स्ट व्लॉग आहे, तर काय चुकला असेल तर माफ माफी असू द्या, तुम्ही समजून घ्या. तर आज तर मी आलो आहे गावी. मला येऊन झाले तीन दिवस. दोन दिवस तर आमचे कार्यक्रम होते, मग काय जमलं नाही, म्हणून आज आम्हाला वेळ भेटला, म्हणून आता आम्ही चाललो आहोत महादेव टेपीला. तर मी आहे कोकणातला, कोकणमध्ये असलेल्या खेड शेरवली गावातला. तर आज आम्ही जाणार आहोत महादेव टेपीवरती. तर चला जाऊया, अजून एवढं चढायचं आहे, मग वरतीच भेटूया. तर काय अजून खूप चालायचं, बघा किती चालायचं अजून. तर वरती जायचं आपल्याला.
हे कुंदनदा, त्याच्या नाही डायरेक्ट इथं खाली मठात उतरलो ना, तर तिकडून मग आ- बघू काय भेटला तर.
तर बघा आपल्यासोबत कोण कोण आहेत.
नाही ना, या या.
हा अक्षयदा, हा बिबिन भाऊ, हा पंकूदा, हा शंतनू, हा कुंदन भाऊ,
वैभ्याला काय रे, वैभ्याला माहिती आहे रान सर्व.
हा परशंदा ड्रायव्हर.
कोयती आता दाखव कोयती.
हाय कर.
काय हे करायचं, वर जायला नाही आपल्याला.
ठीक आहे, आपली माणसं एवढी पुढे आलेत.
तरी काय नाही त्यांना भेटला. फणस आहेत का फणस?
दादा हाय कर दादा.
तुला वैभ्या तुला विचारतायत बघ.
तुला गाडी कुठली भेटली?
बघा किती मंडळी आहे आपल्यासोबत.
निशू पण आला.
हो हो आला आला.
हाय कर बाबा दादा.
हाय हाय गाईज, आंबा घेऊन आलो एक. अगं रान फिरलो.
भेटलं नाही.
काय भेटला नाही?
हातामध्ये काठी.
अरे जेणे कुठे नाही.
हाय करा.
वहिनी हाय करा.
काय करायचं?
आता काय बोंड आहे की
खाली बघू.
इकडे भूत आलाय रे, तिकडे जा.
हॅलो दोस्तो.
Hi bro.
Baby हाय कर.
नाही चाललं.
ए,
हो, तुम्ही असं बोलताय.
वहिनी हाय करा. बाय.
चांगलं
हा आमचा डॉन, त्याला झाडावर चढवायचे आता, झाड मोड आहे.
अजून इथे आमच्या एक अजून एक माणूस आहे.
पंख्या जांभूळ आले का बघ, फोटो काढ मस्त असा.
त्या वहिनी, त्या पोलीस पोलीस वहिनी. वहिनी हाय करा.
फोटो काढा तुम्हाला.
माझी.
हाय गाईज, हाय करा.
आम्ही जिवंत हाय. बघ खाऊन.
ए नको, ए नको घेऊ चल.
आंबट आहे, आंबट आहे.
टेस्टिंग झालेली आहे. हे करवंद बघ.
चटणीला चालेल ना आंबट.
हे गोड आहे.
भेडी कच्चा आहे.
हे बघा अंब.
आई बाबा, आई बघ.
हा घोड्या मस्त आहे.
हा बघ तिथे बघ किती तीन चुकले.
नेतांबा.
हा हा
हा बघ तीन वरती बघ, ते तीन गुढी पडले.
तो चांगला मारला आंबा मी. ते तो आंबा घे, आंबा घे, चांगला आहे.
बाबा, हे चांगलं तर खाली पण पडलं, चांगलं आहे.
आज आम्ही आलेलो आहोत महादेव टेपीत, आमच्या गावच्या कुठल्या टेपात, महादेवच्या टेपात. तर मंडळी तुम्ही बघताय हे किती झाडं झुडपं राना वनातून आम्ही वाट काढत चाललोय.
अरे अडकवला.
मंडळी तुम्हाला काय सांगू, एवढी आमची फाटले ना वाट करून करून. आई शपथ तुम्हाला, आई शपथ सांगतो तुम्हाला,
आम्ही सुई पण आणले.
हे थांब, या तोड.
तुम्ही बघताय, खरंच बघताय, काटे झुडप अक्षरशः हाता पायाची निशी साला जात साला.
या तोड बेंच लागतो हा
हा हा मोठा माणूस अडकला इथं.
हा हा मंडळी, हा एवढा माणूस अडकलेला आहे जाडा, तर आम्ही कसं करायचं आमचं मंडळी? आम्ही एका एकाला जंगल सफर पार करतोय मंडळी.
आमचं आम्हाला माहित.
तुम्ही बघताय, तुम्ही बघताय आम्ही किती काय काय कष्ट करताय मंडळी.
स्ट्रगल बघताय.
माझी टोपी मंडळी, मंडळी बघताय, ही जी मेन घाण आहे ना, तिला घाणेरी म्हणतात, गंधारी.
गांधारी.
गंधारी, ही गंधारी ती काटे म्हणताय ना तुम्ही मंडळी, लय बेकार. अक्षरशः निस्ती वडीत वडीत चाललंय आम्हाला. करवंद कुठे कुठे मंडळी आम्ही खातोय. जे म्हणतात ना जंगलची काळी मैना, ती आज म्हणतात ना तीच करतायत आमची दैना.
आमचे खरी करते दैना.
काय सांगू मंडळी तुम्हाला,
काय सांगता, आम्ही ऐकतोय.
ऐका हो तुम्ही.
ऐकतोच आहे हो.
प्लीज.
आज संध्याकाळी आम्हाला समजेल घरी गेल्यावरती की आमची परिस्थिती काय झाली ती.
काय फाटलेली शिवायची शिवायची
हा मंडळी, मंडळी काटे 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 काटे, अक्षरशः करवंदीचा काटा.
ब्लॉगर
मंडळी दोन दिवस उन्हाळ्याच्या सुट्टीची सुट्टी घेऊन गावाला आलेलो आहोत आम्ही, पण अक्षरशः
दैना दैना झाली.
दैना दैना झाले. काय सांगू मंडळी, तुम्ही मंडळी बघताय काय हा, ह्या आमच्या त्या आमच्या अर्धांगिनी बायका पण आमच्या पाठी लागून आलेल्या आहेत. पण बघताय मंडळी आज त्यांची अवस्था काय झालेली आहे ती बघा मंडळी, बघा मंडळी, ह्या आमच्या पाठी लागून आलेल्या आहेत.
दाखव दे, दाखव.
बघा तुम्ही त्यांच्याकडे त्यांची अवस्था बघा.
त्यांना वाटतं मा बाहेर
नाही त्यांना माहीत झाड झुडप काट्या लोट्या काही माहित नाही, तरी पण आमच्या पाठी लागून आलेले आहेत.
त्यांना वाटतं बाहेर जाऊन मजा करतो जंगलात जाऊन.
हा बघा सफर बघा, आमचं पाठीचं कन्न कसं लावतायत, मोडतायत, वागतायत.
कशी सफाई अशी बघा जरा आता.
हा हा,
करवंद घेऊन या.
अरे आपण परत तिथेच आलो मंडळी, नाही का? हा हा, भावाने फिरवलं ना.
हो मंडळी.
काय म्हणू नका मंडळी. हा
तिथंच करत आलो.
हा
तो खालून आलो ना तिथून.
इकडून आला
तो खाली तो बघ, तोच आहे.
थांबलायला. चला जाऊ द्या आवाज पालखी, सॉरी काय हात नाही कुणी लावायचा. हा तुम्ही जाता हो, मजा करता हो. हा काय हरकत नाही, गेली पाहिजे डोपराची साला. वाटलं पाहिजे जंगलची सफर कशी झाली. हा मुंबईत लावून म्हणणार लुकमाने तेल द्या, डोपराच्या वाट्या सटाकली लावू द्या. हा बघितलं, ह्या एक आंबा घेऊन फिरताव,
वाकून या, वाकून.
तुम्हाला काय वाटतं? साधा खाऊ आहे काय? तुम्ही रानात जाताव, आंब खाताव, करवंद खाताव, जांभळं खाताव. अहो साधी गोष्ट नाही तुम्हाला.
हा मस्त वाटतं.
कसं आहे ती जिरमानी पाडायला पण किती कष्ट करायला लागतात. हा
हो मंडळी.
हा मंडळी, तरी पण डिंगलं नाही कुठं भेटत. हा डिंगलं भेटलं ना
ती अंगाची लाई लाई होते.
या अंगा शरीर शरीर पूर्ण लाईव्ह होतो, लाईव्ह. तुम्हाला सांगितलं पिशव्या घेऊन या. हे असं घरट बांधले हो, हे असं घरट बांधलेलं आहे पुण्याच्या पानांचं.
भरता कसं?
काय म्हणून. आणि करवंद कुठली जमवलं का बाई? आंबट आंबट ढा
बघ केवढी जांभूळ आहे बघ.
बाई, एवढी जांभूळ आहे. वाव, मंडळी बघताय, आता फक्त तुम्ही जांभळीच्या खाली उभे राहून तोंड वरती करा.
आलो आलो आपण.
आंबे आले तर जांभळ
वरनं जाऊन हा
बदलेल हा आता काही बदल. एक वेळा आला बाबा एवढा मेहनत करून.
हे जांभूळ झालं बघितलं, जांभूळ नाही आत नाही द्यायचं.
हे हात नाही जायचा, हात नाही जायचा, झोपला होऊ दे.
अहो बापा थांबा, मारण्याचा माझा नंबर.
हे जांभूळ जांभळे
पुढच्या वर्षी यायला तर ढोपरा लावायला काहीतरी घेऊन या. वाव
नाही बाबा आपलं नको काढू.
वाव.
ते थांबवू नको, हे हलू नको, हलू नको, इथंच नको.
फोटो काढायचा.
एकाने वाकून छोटीशी गोळी.
जांभळे गोळे. हे घे गं. हा हा हा.
हा बघा कोकणातला रानमेवा.
Thank you.
सौरू सौरू इकडे सौरू.
ए, लुटा रे लुटा.
कच्ची रे
केवळम ज्ञानगम्यम वंदे विष्णू. डायरेक्ट पिशवी.
खायला दिली तुला मी.
पिशवी वा.
अरे हे बघ कोणाला, हे बघ आहे.
हाताची त्याची हाताची
तुमची बॉटल इकडे द्या. तुमची बॉटल नाही इकडं.
पिशवी नाही आणली. कच्ची दे घे. हम्म. अरे पिशवीत घे बाळा.
हा बघा सोना भेटलाय.
सोना.
काय आहे वरची मानसी?
सोना पेक्षा लय भारी आहे सोना.
मस्त आहे.
हा यार औषधी आहे पण.
झोपरे मंडळी.
बघा
ए हिला वाकव बे, हिला वाकव जरा.
बघ बघता काय मंडळी, जांभळं कसं जांभळं.
हम्म ह्या जांभळाने जिभेसहित
दुसराही कलर चेंज होतो.
तो सकाळी सकाळी
हम्म.
हे हे झाले साहेब, खराब झाले.
बोला ना रे.
तरी बघा जांभळा जमवायची पद्धत.
तरी याची जांभळा. हा.
Hello hello
तुला तो
हा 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 हा.
चार पाच.
जांभळा ड्रेस घेतोय आहे माझ्याकडे, तर मी तोच ठेवते आपल्याला.
हवा हवा. बस बस बस.
बघा बेबी जीप दाखव.
मजा आली का नाही? हा का काटा ना, काटा बघ, ह्याला काटा असतो बघ.
बेबी जीप दाखवा. नाही हेली नाही हेली.
भूत आला, भूत आला.
काय कसं अरे साडी खवर
एवढं रोमॅन्टिक नाही,
लवकर या, लवकर या.
एवढं रोमॅन्टिक नाही.
जीप दाखवा.
जीप दाखवायचे.
हा.
आता जिपा दाखवा.
जिंकली जिंकली.
हा काय झालं?
आता वहिनी बघा,
उद्या सकाळी
वहिनी जीभ दाखवा, जीभ. तिकडे
तिकडे तिकडे.
तुला तू राहिला.
आणि अजून हाय.
तर चला, अजून लय चालायचंय, डायरेक्ट वरती भेटूया.
अरे जांभूळ कुठे ओरिजिनल?
स्वर्गापेक्षा सुंदर आसा.
अजून थोडं वर, फिर अपनी मंजिल आ जाएगी.
चलो यार.
तिथून आलेलो खालना, अजून थोडस वरती तिथं जायचंय.
ही बघा सरपटी केवढी आहे मोठी. ही बघा, हे बघा.
लय मजा येते खालपर्यंत त्या ह्याच्या खाली.
Let's rock bro, let's rock.
हे झाले.
Direct जांभळी, डायरेक्ट कर्दीच्या काठ्यात.
हे बघ, इथे सगळं खायला जातो अजून.
हा म्हणजे जरा जरा नाही काय होत नाही.
कॅमेरा बंद केला.
आडवी घे, आडवी घे.
इकडं ना, इकडं सरळ आहे.
अरे कॅमेरा बंद केला.
नाही नाही, ह्या ह्या गड चालल्या बरोबर, ह्या गड चालल्या.
हा काय त्या
वहिनी तुम्ही, वहिनी तुम्ही. हा
व्हिडिओ कर.
वहिनी चप्पल काढा, महागात पडेल तुम्हाला.
ए माया बे माया ही बाई सरळ खाली. हे दगड पण आहे.
होय ना
अचिता वहिनी कडासर करतायत, कडासर करतायत. चला जिंकले जिंकलं, फक्त एक मिनिट बाकी राहिलाय.
वहिनी खाली बघू नका, खाली रस्ता खूप मोठा आहे.
चला
इथनं इथनं चल, इथनं.
दमल्यावर तिथे थांबलेत.
ओ बाई, अरे टायर गोटे झाले, गोटे
वैभव दादा कुठे गेलाय?
टायर तर गोटे झाले करतायत. हे सोनू
हा गाडी
घे सोनवाजा,
काय नाही
पंचर,
आडवी घे.
चप्पल नाही जमत.
गाडी.
जरा जरा जरा
let's rock वहिनी, let's rock.
ते बघ, अरे त्या चप्पल नाही जमत.
वहिनी, हे बघा, थोडंसं एवढंच चढायचं.
सोनू
हो चालू.
अरे हे बघा, हे बघा.
हे माया इथून आहे ना, तिकडून
हा
हे कसे तुम्ही आमची केअर करायची तर आम्हाला हसता.
स्लिपरी अजिबात नाही. अरे हशा हशा गंमत आहे ती.
ठीक आहे ठीक आहे सांगतो.
ते हे जंगल बुक, ते बघा दोघं फिरते या ते
सोनवाजा.
हो हो सांगतो हे बघा.
हो हो हो, जंगल सफारी.
ठीक आहे ठीक आहे संध्याकाळी बरं
Let's look here, let's look here.
काठी हातात दे जरा वर.
आणि तिथून ये ना, तिथून
पण चढत नाही.
नाही, तू वरती जा.
मला असं वहिनी चढती त्याची गॅरंटी आहे.
बाहेर चढला ना,
ये जरा ये इकडे ये.
हालत खराब झालेली आहे.
पहिले हात टेकीत जा. चप्पल ठेवा, चप्पल ठेवा, मी चप्पल आणतो.
हा ठीक आहे.
ना त्याची.
हा चप्पल आणतो त्यात काय.
फोन दाखव ना.
जा, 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 टेकला टेकला टेकला.
लाल लाल जा, शंभर टक्के जा, जा.
गाडी गाडी रेजला लागली.
ओ वहिनी, वहिनी तिकडून या, तिकडून जाणार रस्ता.
ओंकार
आता आता मोकळं झालंय बघ, आता नाही गवत गेलंय, गवत गेलंय खरोखर.
ए सौरू, जरा गवत तो बाजूला कर.
कंटिन्यू कर, कंटिन्यू कर, कंटिन्यू
तुम्ही काय चप्पल आणतो, चप्पल
ते हात दे, हात दे,
कर ना.
चप्पल आणत नाही, माझ्या चप्पल यांची.
हात दे वरती.
ते बघा, बघितलं पोरं काय काय करतात बघितलं?
चल
ते बघा,
गवत काढ, गवत काढ जरा, गवत काढ.
चल चल चल, उठ उठ उठ.
हे बघा इथं जाणार आता.
धावा धावा. अरे अरे
मी दगड दगड लावलाय मी,
हा तो आला जंगल सफर.
चल लवकर वरती जायचं. चला चला चला.
वाट लागेल सगळं, सनसेट निघून जाईल.
सनसेट निघून झाला, माझ्या निघून जा आपली.
आलं रे.
ते वर.
मला काय सांगा.
नाही तसं नाही होत.
ए.
गाईस फायनली वरती आलोय. तर हे पहा, हे पहा तुम्ही, हे दृश्य पहा तुम्ही.
बघितलेत का मंडळी, हे स्वर्ग आमचं.
गाईज आजचा व्लॉग इथेच थांबवतो. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला.